चला. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. खास आपण अंबाजोगाईमध्ये केंद्रेवाडी इथे आलेलो आहोत आपल्या परफेक्ट कंपनीच्या रिपरची ॲडव्हर्टाईज करायला. तर आज सहज कस्टमरची भेट झाली, त्यांच्या घरी आलो. पाहू शकता पाठीमागं घर आहे त्यांचं. तर ते पण घरी होते, शेतातून आले तर आपण आलो त्याच्यामुळं त्यांना आपण एक तेरा एच पीचं मशीन दिलेलं आहे मायजिओ कंपनीचं बॅक रोटरी. त्यांनी हायड्रोलिक आऊत आणि लोखंडी चाक वगैरे घेतलेले आहेत. तर त्यांना विचारूयात. आता बऱ्याच वेळेस काय होतं की आपण शोरूममध्ये व्हिडिओ काढतो, ती तर शोरूममध्ये व्हिडिओ काढल्यानंतर शेतकऱ्यांनी चलून बघितलं नसतं तर ते सांगू शकत नाहीत की बुवा कसं चालतंय काय चालतंय. आता ह्यांना स्वतः चलून बघितलेलं आहे. किती महिने झाले तुम्हाला घेऊन?
आम्ही जूनमध्ये घेतलेलं आहे, दोन तीन महिने झाले.
ठीक आहे, तीन महिने झालेत घेऊन. तर कसं वाटलं चालवायला वगैरे?
एकदम चांगलं चालवायला वाटलं, त्याची काही अडचण नाही, कोणी पण चालवू शकतं त्याला.
ठीक आहे, मग छोट्या मुलापासून कुणी तुमचं बी ह्यांचं वय तरी तुम्ही बी चालवू शकता.
छोट्या मुलापासून कोणी पण चालवू शकतं. हां, चालू हो सर्व.
तुम्हाला काय वाटलं की बाबा बैलाला पर्याय आहे का नाही?
बैलाला पर्याय आहे, चांगला पर्याय आहे.
ठीक आहे, तुम्ही म्हणजे मशीन घ्यायच्या आधी बैल घ्यायच्या तयारीत होतात वाटतं.
हो, बैलच घ्यायचे होते, पण बैलाला काम केल्याच नंतर बांधायचं, सोडायचं, त्यांना वैरणकाडी करायची, त्याच्यापासून काहीतरी सुटका भेटावं मग हे पर्याय निवडला.
हां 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 ठीक आहे, तुम्हाला पर्याय कसा वाटला?
पर्याय चांगला वाटला.
ठीक आहे, पर्याय चांगला वाटला. परत
एकर कापसाची रेस रेषा पण ओढलेल्या आहेत यानेच. आणि सध्या आपण आता सात आठ एकर ह्याने पेरलेलं आहे. तर बघू शकता अशी आपण ह्याची अशी पेरणीची पद्धत आहे. सेम बैलासारखंच पे पेरणी करतंय.
त्यावर तुम्ही मोग्यांनी चाडे ते बांधून काय काय केलं एकदा सांगा सगळ्या शेतकऱ्याला.
हो, या पॉवर वीडरच्या पाठीमागं आम्ही पूर्वी जसं बैलाच्या पाठीमागं अवताला मोगे लावून पेरणी करत होतो, तसं त्याच पद्धतीने आम्ही आव- त्याला अवताला हायड्रोलिक अवताला मोगे लावले आणि त्यानेच खात बी पेरलं.
हां हां
आमचं बैलाचं काम त्यानं झालं.
ठीक आहे, बैलाचं काम झालं.
हं,
परत तुम्ही जी सोयाबीन मोग्यांनी पेरली त्याच्या माग, तर ती कशी आली सोयाबीन?
हं. हा आव त्याच्यामध्ये थोडंसं तासातलं अंतर जास्त असल्यामुळं, हवा खेळती राहिल्यामुळं त्यांची उंची बिंची चांगली वाढली, पीक चांगलं समाधानकारक आहे त्याच्यातलं.
ठीक आहे, समाधानकारक आहे. तर तुम्ही मशीन घेऊन समाधानकारक आहात का?
हो, मशीन घेऊन एकदम समाधानी आहे, शंभर टक्के समाधानी आहे.
ठीक आहे, काम सगळे होते तुमचे.
हो.
ते आता बरेच जण शेतकरी विचार करताय पॉवर वीडर घ्यायचा, तर तुमचं काय म्हणणं आहे की बुवा बऱ्याच जणाला म्हणजे कुणी म्हणतं सक्सेस नाहीये असं नाहीये, त्याबद्दल तुमचं मत काय?
हां.
आता तुम्ही वापरून बघितलंय.
नाही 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 सक्सेसला कसं आहे, शेतीवर बी अवलंबून. जर दगडा धोंड्याची शेती असेल तर थोडं अडचण येतात, पण चांगली शेती असेल तर बैलाला चांगला पर्याय आहे.
हा, काळीची जमीन असल्या हा बैलाला चांगला पर्याय.
हां
म्हणजे आता कसं बऱ्याच कुणाला दोन तीन एकर शेती त्यासाठी बैल ठेवणं परवडत नाहीये.
हां.
बाकी तुम्हाला ऊसाला माती लावायला त्याला बॅक रोटरी असल्यामुळे काय अडचण नाही.
बॅक रोटरी काय अडचण नाही.
परत त्यांचं मशीन सेल्फ स्टार्ट आहे त्यामुळे काय अडचण नाही.
अडचण नाही.
त्यांना मेंटेनन्स पण विचारूयात, मेंटेनन्सची काय अडचण?
मेंटेनन्सची काय अडचण नाही सध्या तरी, आणखी अडचण काय आलेली नाही.
ठीक आहे, अं, बाकी त्यांचा एक मशीन थोडा प्रॉब्लेम झालता, तर त्यांना मेन म्हणजे सर्व्हिसचा प्रश्न आहे, ते पण त्यांना विचारूया सर्व्हिस कशी आहे.
नाही, सर्व्हिस तुम्ही जे पाठवलेल्या माणसाने आम्हाला चांगल्या प्रकारे सर्व्हिस दिली, त्याच्यात आम्ही एकदम समाधानी सर्व्हिसमध्ये पण.
ठीक आहे, वेळेवर सर्व्हिस भेटली?
वेळेवर सर्व्हिस भेटली आम्हाला, फोन केल्याबरोबर एक दिवसाच्या सर्व्हिस मिळाली.
ठीक आहे, काय अडचण नाही. तर अशा नवनवीन व्हिडिओसाठी आणि अं, जे पॉवर विडर आहेत अं, उसाला माती लावण्यासाठी, हळद, अद्रक, केळीला माती लावण्यासाठी, परत कपाशीमध्ये वखरणे हाणण्यासाठी, हे सर्व पॉवर विडर आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे पाहू शकता, हे पूर्ण केंद्रेवाडी गाव आहे. हे बघा, आम्ही खेडेगावात आलो. अं, सहज व्हिजिटिंग करताना आपल्या साहेब अं, घर आलं त्यांचं. तर असं नाही की व्हिडिओ काढण्यासाठी आहेत, पूर्ण गाव पण बघा केंद्रेवाडी आहे अंबाजोगाईमध्ये. तर असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. दाखव पण दाखव, ही पार्ट जास्त फोकस करायचा. लागून पडेल की जरा.